Akola जिल्ह्यात सराव गावात दूषित पाण्याने 100पेक्षा जास्त डायरियाचे रुग्ण. बार्शी टाकळी तालुक्यातील सराव गावामध्ये दूषित पाण्यामुळे गावातील नागरिकांना मळमळ, उलट्या व अतिसार. गावात आरोग्य पथक आल्यानंतर 165 घरांचे सर्वेक्षण केले. 59पेक्षा जास्त जणांना डायरियाची लक्षणे आढळून आली तर आरोग्य विभागाच्या पथकाने या गावात भेट देऊन 165 घरांचे सर्वेक्षण केले. यावेळी त्यांना 59पेक्षा जास्त रुग्णांमध्ये डायरियाची लक्षणे आढळून आल्याने रुग्णांना फक्त सलाईन लावण्यात आले होते. तर पत्रकारांची टीम गावात पोहोचताच आरोग्य विभागाचे टीम आणि अधिकारी आणि जिल्हा परिषद सीओ गावात दाखल. गेले 4 ते 5 दिवसांपासून कुठलीही दखल आरोग्य विभागाकडून घेतली गेली नाही असा ग्रामस्थांनी आरोप केला आहे. वारंवार तक्रार करूनही संपूर्ण गावाला गढूळ पाणी प्यावे लागत आहे. गावाला पाणीपुरवठा करणारी पाण्याची टाकी स्वच्छ केली गेली नाही.
आज आमच्या गावामध्ये तरी मंगळवारपासून हा उलटी आणि जुबेरचा आजार चालू झालेला आहे आणि आतापर्यंत कोणी या गावामध्ये कोणी रिस्पॉन्स घेत नव्हतं. ग्रामसेवक पण आमच्या गावामध्ये येत नव्हता आणि आम्ही त्यांना वारंवार सांगून बी पण ते येत नव्हते. आज आमच्या गावामध्ये सरासरी 100-150 लोक आजारी झालेले आहेत आणि काही लोक आणखी आजारी पडायच्या याच्या स्थितीमध्ये आहेत. आणि ते जो ग्रामसेवक आहे आमच्या गावामध्ये त्याचे 3 दिवस विजिट आहे, पण ते एक दिवस बी येत नाही. आम्ही गावकऱ्यांना कोणाजवळ जायचं आणि कोणाजवळ काय सांगायचं हे आम्हाला प्रश्न पडलेला आहे. आणि ते वारंवार वाल लिकेज आहे आमच्या गावातले आणि त्या वालमुळे ते जो खराब पाणी येते, घाण पाणी आम्हाला पिण्यामध्ये येते आणि त्याच्यामुळे आम्हाला जुबेर डायरियाचा याचा त्रास होत आहे. आणि गोरगरिबांना शेतमजुरी करणाऱ्या लोकांना आज प्रायव्हेट दवाखाने करून 3-3, 4-4 हजार रुपये लागलेले आहेत, तरी बी पण त्यांचा आजार बरा नाही झालेला आहे. आज जसे पत्रकार परिषद अति आले तेव्हापासून पुरा स्टाफ अति आलेला आहे. नायब तहसीलदार वगैरे सारे आज अति आलेले आहेत.
हे सराळा गाव आहे. एरंडा उपकेंद्राअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र कान्हेरी सरप अंतर्गत हे गाव आहे. या गावामध्ये संडास उलटीचे परवापासून पेशंट आहेत. आता या गावची लोकसंख्या जवळपास 850 आहे. याच्यामध्ये जवळपास कालपासून आपण जे सर्वेक्षण करत आहोत आणि उपचाराखाली जवळपास 59 नागरिकांना संडास उलटीची सौम्य लक्षण आपल्याला आढळून आलेले आहेत. या ठिकाणी आपण मेडिकल पथक तयार केलेलं आहे. 4 MBBS doctor आहेत, 2 BMS doctor आहेत आणि 10 पथकं गावामध्ये कंटिन्युअस सर्वेक्षण चालू आहे. जे काय उपचारासाठी लागणारा औषध साठा आहे, IV saline असतील, ORS असेल, मेट्रो असेल, सिप्रो असेल, सर्व याची उपलब्धता आहे. तालुका आरोग्य अधिकारी असतील, जिल्हा साथरोग अधिकारी आणि मी स्वतः जिल्हा आरोग्य अधिकारी, आम्ही कालपासून या ठिकाणी कंटिन्युअसली सर्वेक्षण आणि उपचार करत आहोत. परिस्थिती सध्या नियंत्रणामध्ये आहे.
कशामुळे झाला आहे नेमकं काय कारण?
आपण यामध्ये जे पेशंट संडास उलटीचे आहेत त्यांचे शौचाचे नमुने पण घेतलेले आहेत, पाण्याचे पण नमुने घेतलेले आहेत, तपासणीसाठी पाठवलेले आहेत. तपासणी अंती एक्झॅक्ट कशामुळे झालेले आहे आपल्याला कळेल. सध्या जे काही सिमटम्स आहेत नागरिकांना, रुग्णांना, त्या सिमटम्सच्या आधारे आपण आता उपचार करत आहोत आणि उपचाराला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
माझं नाव किरण पवार आहे. मी टंकीवरती वरती गेलेलो होतो आणि पाणी एक बकेट भरून आणलेले आहे. त्याच्यामध्ये घाण आहे आणि गढूळ पण पाणी आहे. तो पाणी खाली शॅम्पलसाठी आणलेला आहे. शॅम्पल दाखविले आहे. तर आता टाकी धुण्याकरिता त्यांना सांगितले आहे, धुवून काढा म्हणे डबल.
टाक्यात कसे आहे? टाक्यात
घाण पाणी आहे, गढूळ पाणी आहे.
हेच पाणी लोक पितात का?
हो, हेच पाणी नळ पुरवठामध्ये आहे आणि शियाळा पण काही नाही त्याच्यामध्ये, <laughs> पण गढूळ पाणी आहे.